नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय मस्त झणझणीत काळ्या वाटणातील रविवार स्पेशल मटन रस्सा. चला तर मग अजिबातच वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असतात असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे मटण एकदा खाताल तर प्रत्येक वेळी तुम्ही याच पद्धतीने बनवून खा बनवून खाणार आहात. इतकं मस्त झणझणीत मटण तयार होतं. बाजरीच्या भाकरीसोबत म्हणतात तर अप्रतिम लागतं. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो मटण मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी आपण याला जास्त काही साहित्य घालणार नाही, तर फक्त मीठ आणि हळदीमध्येच आपण याला मॅरिनेट करणार आहोत अगदी पंधरा मिनटं किंवा अर्ध्या तासासाठी. आता यामध्ये अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली आणि एक चमचा भरून इथे मीठ टाकून घ्यायचं. मीठ थोडं जास्त प्रमाणामध्ये टाकायचं, नंतर भाजीमध्ये क थोड्या प्रमाणात टाकू शकता किंवा नाही लागलं तरी नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, कारण मटण जे आहे ना सगळं व्यवस्थित असं मॅरिनेट झालं की त्यानंतर चवसुद्धा मस्त येते. आता मॅरिनेट करून ठेवा ठेवलेला आहे तोपर्यंत इथे मी दोन कांदेवरचे सालं काढून असे गॅसवरती भाजायला ठेवलेले आहेत. कांदे भाजत आहे तोपर्यंत इथे मसालासुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे चिरलेलं बारीक चिरून खोबरं घेतलं, तर अर्धी वाटी इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे धने घेतले, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे तीन तुकड्यांमध्ये. यामध्ये दोन चमचे मी बाजरीसुद्धा घेतलेली आहे, आलं आणि लसूणसुद्धा घेतलेला आहे. सगळं साहित्य आपण आता गॅसवर तव्यात ठेवून भाजून घेणार आहोत. सर्वात अगोदर खोबरं टाकून घ्यायचं आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आणि खोबरं अगदी खरपूस रंगावरती येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की यामध्ये धनेसुद्धा टाकून घ्यायचे. खोबरं धने छान असे भाजून घ्यायचे. सगळं साहित्य आपण अगदी गॅस हा कमी करूनच भाजणार आहोत, म्हणजे जास्त जळत नाही आणि वाससुद्धा येत नाही. चला तर मग धनेसुद्धा टाकून घ्यायचे. मसाला भाजताना गॅस हा कमी ठेवायचा किंवा मिडियम ठेवायचा, म्हणजे सगळं साहित्य मस्त खरपूस असं भाजलं जातं आणि सुगंधसुद्धा छान येतो भाजीमध्ये. चला तर इथे धणे आणि खोबरं भाजून झालं, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता धणे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेतलं, यामध्येच लगेच मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मिरच्यासुद्धा छान अशा परतून किंवा भाजून घ्यायच्या आहेत. तर जास्त मिरच्या घालायच्या नाही, आपण मसालेसुद्धा यामध्ये वापरणार आहोत. मिरच्या भाजल्या काढून घेतल्या, त्यानंतर त्याच तेलामध्ये मी हरभरा टाकून घेतली, तीसुद्धा मस्त खरपूस होईपर्यंत आपला भाजून घ्यायचे, तांबूस रंग येईपर्यंत. आता डाळसुद्धा भाजून झाली, तिलासुद्धा काढून घ्यायचं आणि लगेच बाजरीसुद्धा टाकून घ्यायची. बाजरीसुद्धा मस्त अशी भाजून घ्यायची आहे, थोडीशी लालसर होईपर्यंत किंवा तांबूस होईपर्यंत. सगळं साहित्य मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं, म्हणजे भाजीसुद्धा अगदी मस्त चविष्ट तयार होते. तर अशा पद्धतीचं मटण तुम्ही नक्की बनवून बघा. अगदी गावरान पद्धतीने बनवलेलं आहे. काळ्या रशातील मटण खूप मस्त लागतं, भाकरीसोबत भातासोबत खूपच छान लागतं. चला तर बाजरीसुद्धा भाजून झाली, थोडीसा तांबूस रंग आला, यालासुद्धा काढून घ्यायचं. कांदेसुद्धा आपले भाजून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये सगळं साहित्य थंड करून घ्यायचं. कांदेसुद्धा भाजून काढून घेतले. आता यामध्ये आलं लसूणसुद्धा टाकून घ्यायचं. सगळं साहित्य आपण आता भाजून घेतलेलं होतं ना, ते थंड करून घ्यायचं. त्यानंतर वाटून घेणार आहोत आपण थंड झाल्यानंतर.
आता मॅरिनेट केलं मटणसुद्धा एका कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. आता मी कुकर धुवून घेतलेला आहे. यामध्ये मी तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही, डायरेक्ट मटण टाकून घेतलेलं आहे. यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. एक एक ते दीड तांब्या मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता झाकण बंद करायचं आणि आपला आठ ते नऊ शिट्ट्या करून घ्यायच्या आहे फुल गॅस ठेवून. आता मसालासुद्धा थंड झाला, याला लगेच आपण वाटून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून बघू शकता या पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. मटणसुद्धा शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद केला आणि हे मटण जे आहे ना त्यातलं पाणी जे असतं ना सूप असतं ते काढून घ्यायचं एका साईडला आणि मटण एका साईडला ठेवायचं आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे थोडीशी. त्यानंतर इथे मसाले घेतले, एक चमचा कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला आहे, गरम मसाला घेतला, थोडीशी हळद घेतलेली आहे अगदी थोड्या प्रमाणामध्ये आणि थोडासा गोडा मसालासुद्धा यामध्ये टाकून घेतला. छान मसाले मिक्स करून घ्यायचे. यामध्ये जे शिजून घेतलं मटण होतं ना पाण्यापासून वेगळं केलं ते टाकून घ्यायचं. चला तर आता गॅस इथे फुल करायचा आहे आणि मटण मस्त ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं, छान परतून परतून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. किती भाजी बनवायची किंवा किती कालवण बनायचं आप आपल्याला ना तेवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी नॉर्मल पाणी टाकत आहे, गरम करायची सुद्धा गरज पडणार नाही, कारण मटण शिजवतानाच फक्त गरम पाणी वापरायचं असतं. चला तर आता यामध्ये जे आपण वरचा जो एक्स्ट्रा चं पाणी होतं ना ते मटण शिजवल्यावर ते सूप ते आपण टाकून घेऊयात. त्यानंतर एक्स्ट्रा पाणी टाकून घ्यायचं आहे दुसरं. तर बघू शकता अगदी कढई भरून एवढं मी कालवण केलेलं आहे मस्त. सात ते आठ मिनिटानंतर मस्त खळखळून अशी उकळी आली. सगळं छान मिक्स करायचं. तरीसुद्धा छान आलेली आहे, एका साईडला बसलेली आहे ती जाऊन, कारण आपण गॅस हा फुल केला आहे आणि उकळी मस्त खळखळून फुटलेली आहे. चला तर आता अगदी दहा मिनिटानंतर मी गॅस बंद केला आहे. गॅस कमी ठेवून मी नंतर भाजी उकळून घेतली होती. तर बघू शकता काय मस्त असं आपलं हे कालवण तयार झालं. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत कांदा, लिंबू, त्यासोबत बाजरीची भाकरी बनवलेली आहे. तर अगदी मस्त झणझणीत हे कालवण तयार झालेलं आहे. चुरून बाजरीच्या भाकरीसोबत हे कालवण खूपच मस्त लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही मटणाची रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.